All India Clear of the Dragon Martial Art Association Amravati, Abhijit बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था अमरावतीच्या संयुक्त विद्यमाने मान्यताप्राप्त ऑल इंडिया कराटे असोसिएशनच्या मान्यतेनुसार अमरावती शहरामध्ये यावर्षी उन्हाळी जपानी कराटे प्रशिक्षण शिबिर 40 दिवसाचे असे दोन शिबिर आयोजित करण्यात आले होते. 20 एप्रिल ते 20 मे तसेच 21 मे ते 30 जून अशा पद्धतीचे 40 दिवसाचे दोन शिबिर संस्थेने आयोजित केले होते. या शिबिरामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. विशेषतः मुलींचे प्रमाण मुलांच्या प्रमाणापेक्षा अधिक प्रमाणात होते. शिबिरादरम्यान शेवटी विद्यार्थ्यांना नॅशनल कराटे प्रतियोगितेचे ज्ञान प्राप्त व्हावे दुसरी करंट जुडो कराटे टुर्नामेंट 2025 14 व 15 जूनला घेण्यात आली. यामध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना समारोपीय कार्यक्रमामध्ये मुख्य अतिथी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते सन्मानपूर्वक मेडल व प्रमाणपत्र तसेच ओळखपत्र बहाल करण्यात आले. याचसोबत जे विद्यार्थी प्रथम व द्वितीय क्रमांकावर आले आहेत, अशा विद्यार्थ्यांना संस्थेने प्रत्येकी 1000 रुपये, प्रत्येकी 500 रुपये अशा प्रकारची नगदी स्वरूपात रोख रक्कम विद्यार्थ्यांना दिली. सोबतच ओळखपत्र, मेरिट प्रमाणपत्र, अनेक प्रकारच्या ट्रॉफीज, मेडल असे एकूण 50,000 रुपयाचे बक्षीस संस्थेने विद्यार्थ्यांना दिले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत आनंद, आत्मविश्वास दिसून येत होता. दिनांक 28 जून शनिवार रोजी ॲडव्होकेट बाबूजी ताजने सभागृह, संघमित्ता हॉस्टेल परिसरात, काँग्रेसनगर रोड, अमरावती या ठिकाणी दाई सोनाई राजूजी नन्नावरे यांच्या अध्यक्षतेखाली समारोपीय कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी 6:30 वाजता कार्यक्रम सुरू होऊन 9:30 वाजता कार्यक्रम संपवला. या कार्यक्रमामध्ये मुख्य अतिथी म्हणून अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, बीजेएस राष्ट्रीय अध्यक्ष सुदर्शन जैन, एकता रॅलीचे अध्यक्ष व घरकुल मसाल्याचे मालक तुषार वरणगावकर, नवीन चोरडिया, सुनील सरोदे, किशोर बोकारिया, डॉक्टर नरेंद्र बोरकर, डॉक्टर अरुणा वाडेकर, प्राचार्य सुषमा ताजने, अरुणकुमार आठवले, शाफीभाई सौदागर, PB Ingale, समाधान वानखडे, भूषण बनसोड आदी मान्यवर प्रामुख्याने मंचावर क्रमशः उपस्थित होते. याप्रसंगी सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष समाजभूषण दाई सोनाई राजूजी मन्नावरे यांचे स्वागत डॉक्टर मंगेश मेंढे यांनी केले, तर खासदार बळवंत वानखडे यांचे स्वागत राजूजी नन्नावरे यांनी शाल, पुष्पहार, मानचिन्ह, मानपत्र, भीमपर्व अंक 2025 देऊन सन्मान केला. मंचावरील सर्व उपस्थित मान्यवरांचा संस्थेतर्फे शाल, मानचिन्ह, मानपत्र, पुष्पहार व भीमपर्व अंक 2025 देऊन सन्मान करण्यात आला. ज्या विद्यार्थ्यांनी कॅम्प पूर्ण केले व कलर बेल्ट परीक्षा दिली, अशा विद्यार्थ्यांना दाई सेनाई राजूजी नन्नवरे यांनी कलर बेल्ट प्रदान करून विद्यार्थ्यांना बेल्ट, प्रमाणपत्र, ओळखपत्र यावेळी बहाल केले. शिबिरामधील विद्यार्थ्यांनी कराटेचे प्रशिक्षण सादर करून पालकांचे व उपस्थित श्रोत्यांची वाहवा मिळवली. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे वयाच्या 5 वर्षावरील चिमुकली मनश्री मंगेश मेंढे व तिचेच पालक वयाच्या 45 वर्षी डॉक्टर महेश मेंढे या दोघांनी शिबिरात भाग घेऊन उपस्थित पाहुण्यांचे व श्रोत्यांचे विशेष लक्ष आकर्षित केले. परीक्षेमध्ये white belt, yellow belt, orange belt, green belt, blue belt, purple belt, brown belt, ब्राऊन सेकंड क्यू च्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचे कलर बेल्ट देऊन सन्मानित करण्यात आले. ज्या सेम्पाई व सेमिनार विद्यार्थ्यांनी दुसरी इंटर डोजो कराटे प्रतियोगिता यशस्वी करण्याकरिता सहभाग दिला, अशांना हॉनर सर्टिफिकेट देऊन यावेळी सुदर्शन जैन, डॉक्टर अरुणा वाडेकर व राजूजी नन्नावरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणून आदर्श गोचेवाले, परोल उईके, प्रज्वा चिचखेडे हे विद्यार्थी ठरले. पुरुष गटामध्ये आदर्श गोचेवाले Best Karate Fighter of the Year 2025, Best Karate Kata of the Year 2025, Adarsh Gochewale Best Karate Instructor of the Year 2025 तीन पारितोषिक, ट्रॉफी, गोल्ड मेडल त्यांनी घेतले. याचप्रमाणे परोल उईके हिने Best Karate Fighter of the Award 2025, Best Kata of the Year 2025 gold व सिल्वर मेडल सुद्धा आपले नावे केले. त्याचप्रमाणे प्रवजा चिचखेडे हिला Best Karate Student of the Year 2025 award व गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी खासदार बळवंत वानखडे यांनी कराटे या कलेचे महत्त्व समजून सांगून पालकांना आपल्या पाल्यांना आत्मसंरक्षणाच्या दृष्टिकोनातून जापनी कराटे कलेचे प्रशिक्षण घ्यावे असे आवाहन सुद्धा त्यांनी केले. दाई सेनाई राजूजी नन्नावरे यांच्या समर्थनार्थ बळवंत वानखडे यांनी त्यांच्या मेहनतीची जिद्द, चिकाटी व प्रशिक्षणाची कार्यप्रणाली यावर विशेष प्रकाश टाकून सामाजिक एकता राखण्याचे कार्य देखील मागील 27 वर्षापासून ते करत आले आहे. याकरिता त्यांच्याबद्दल गौरव उद्गार काढून सन्मान केला. प्राचार्य सुषमा ताजने यांनी यावेळी प्रास्ताविक भाषण केले. सुदर्शन जैन, अरुणा वाडेकर यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे मंच संचालक श्रुती ढोके, आभार प्रदर्शन राजीव ठवरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राजीव ठवरे, सुनील कोठार, आदर्श गोचेवाले, सक्षम कांबळे, डॉक्टर महेश मेंढे, प्रतीक तायडे, आयुष शुक्ला, गौरी धनुष्कार, ऐश्वर्या भोवते यांनी यावेळी विशेष परिश्रम घेतले.